प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज आपण येवले शहरातील सराफ बाजारामध्ये आहोत आणि या ठिकाणी दिवाळीनिमित्त हा जो बाजार आहे संपूर्णपणे गजबजलेला असतो. परंतु आज जर आपण या ठिकाणी सोन्याचे गगनाला भिडलेले भाव आणि त्यानंतर निर्माण झालेली परिस्थिती ही जर बघितली तर या ठिकाणी हे दुकानदार आहेत, एकही ग्राहक जे आहे त्यांच्या दुकानामध्ये नाही. आपण सपोज जर बघितलं तर तीच परिस्थिती या ठिकाणी जी आहे आपल्याला दिसून येते. या ठिकाणी जे आहे हा संपूर्ण सराफ बाजार आहे आणि या सराफ बाजारामध्ये या ठिकाणी जे सोनार आहे त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का एकंदरीतच जे सोन्याचे भाव वाढलेले आहे त्यामुळे निर्माण झालेली आणि त्यानंतर उद्भवलेली जी परिस्थिती आहे ते वास्तव आपण या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी हे कारागीर आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचं?
दिलीप प्रभाकर माडीवाले.
अच्छा, काय सध्याची परिस्थिती आहे मला हे सांगा. आज दिवाळी आहे, लोक
खूप खूप दिवाळी असून सुद्धा खूप मंदीची परिस्थिती आहे.
त्याचं काय कारण आहे नेमकं?
पावसाळा, खूप पाऊस झाल्यामुळे शेतकरी लोकांजवळही पैसा नाही आहे आणि भावही खूप वाढल्यामुळे
त्याचा परिणाम
धंदा खूप मोठा परिणाम झाला आहे. 80% परिणाम झाला आहे मागच्या वर्षीपेक्षा.
म्हणजे एकंदरीतच अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीचा फटका या ठिकाणी या व्यवसायावरती झालेला आहे आणि म्हणून आपण सोनार समाजाचे अध्यक्ष आहेत रुपेश भाऊ घोडके, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मला हे सांगा रुपेशजी, नेमका आजच्या जे दिवाळी आहे त्यानिमित्त हा बाजार जो आहे संपूर्णपणे गजबजलेला असतो, परंतु आज या ठिकाणी या संपूर्ण बाजारामध्ये शुकशुकाट आहे, काय कारण आहे त्याचं नेमकं?
काय झालं, सोन्याचे भाव गगनाला भिडून गेले आणि सर्वसामान्यांचं सोनं घेणं हे राहिलं नाही. पूर्वी आपण 500 रुपयात, 1000 रुपयात एक अर्धा ग्रॅम सोनं येत होतं. आज ते 13,000 रुपये दिलेलं आहे. तर आज एक गिऱ्हाईक करताना एक वाळ्याचं जोड जर दिला तो 1900 रुपयाला म्हणत होता. त्याच्यातली त्याची बाई बरोबर म्हणते आपण त्याच्या हातात 500 रुपये दिलेले बरं राहील. म्हणजे आज ही परिस्थिती झालेली आहे आणि दुष्काळ परिस्थिती म्हणता येणार नाही. पावसामुळे पूर्ण कांदा हा कांद्याचं मार्केट हे मानलं जातं, पण कांदे अक्षरशः उन्हाळा कांदासुद्धा आज लोकांनी साठवून ठेवलेला आहे, पण त्या उन्हाळा कांद्यालासुद्धा भाव नाही आहे. आज मका पूर्ण पावसात आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज असल्यामुळे आणि भाव नसल्यामुळे आमच्या सोनारांकडे खूप गर्दी कमी. हा गजबजलेला भाग असताना एकही गिऱ्हाईक सकाळपासून नुसतं भाव विचारलं तर गिऱ्हाईक काही येत नाही आहे. यावेळेस धंद्याची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. शेतकरी समाधानी असला तर सोनारसुद्धा समाधानी राहतो, पण यावेळेस इतकी वाईट परिस्थिती आहे का चांदीचे भाव वाढलेले आणि सोन्याचे पण भाव वाढलेले, त्यामुळे बाजारात सकाळपासून शुकशुकाट आहे. जवळजवळ अर्धा बाजार आज बंद झालेला आहे आणि भविष्यात जर असे जर भाव जर राहिले तर आमच्या दुकानासुद्धा छोट्या मोठ्या कारागिरांच्या दुकानं हे बंद होण्यात येईल.
मला हे सांगा, भविष्यामध्ये ही जी परिस्थिती आहे ही सुधारेल असं तुम्हाला वाटतंय का?
आजच्या परिस्थितीतून काही वाटत नाही का बुवा असं परिस्थिती वाटेल. तर आत्ता तज्ज्ञांच्या मताने सोन्याचा भाव आज 1,30,000 आहे, तर भविष्यात सोन्याचा भाव हा 2 लाख रुपये सांगितलेला आहे. तर याच्याहून आज 1.5 लाख हळूहळू तो दररोज 1,000 भाव वाढू राहिले, 2,000, 2 लाख रुपये ज्या दिवशी भाव होईल तर सराफ महाराष्ट्रातला सराफ बाजार 80% सराफ दुकानं हे बंद होतील.
म्हणजे भविष्यामध्ये हे एक प्रकारचं सोनार समाजावरती एक प्रकारचं संकट आहे आणि त्यामुळे भविष्यामध्ये ही परिस्थिती सुधारेल असं वाटत नाही.
संकट आहे असं वाटत नाही. भाव जरी झालेला आहे तर भाव एवढा थोडी तुटू शकतो, कारण जसा जसा तो 2,000नी 5,000नी वाढला, चांदी एवढी कधी वाढली नव्हती, तर चांदी आज 2,000नी पडलेली आहे, चांदी पडलेली, त्यामुळे शक्य नाही असं एक खट्टी होईल म्हणून. तर भविष्यात आता तीच चर्चा आहे का दुकान करायचं काय का वेगळा धंदा काही पाहायचा, कारण सकाळपासून बसलं एवढं भांडवलं नाही, अडकून जर बसलो हे तर रुपयाचा धंदा नाही, अशी परिस्थिती झालेली, बोनीचा पत्ता नाही.
एकंदरीतच आपण जर बघितलं तर या ठिकाणी जे दुकानदार आहेत त्यांनी आपल्या दुकानं आहे, ही सुद्धा एक दुकान आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी सुद्धा ग्राहक नाही आहे. मला हे सांगा, नेमकी काय परिस्थिती आहे सध्याची?
इकडे घ्यायची.
काय बोलणार नाही याच्यावरती, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. या ठिकाणी दुसरे सुद्धा या ठिकाणी सराफ आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत का नेमकी काय परिस्थिती, भाऊ काय वाटतं नेमकं हा जो परिणाम आहे कशाचा आहे?
सध्या भाव नियंत्रणात नसल्यामुळे सर्व गिऱ्हाईकांवर परिणाम झाला आहे आमच्या.
अच्छा, तर भविष्यामध्ये काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हो. आमची इच्छा आहे भाव कमी झाले पाहिजे, ग्राहक आले पाहिजे, सर्व लोकांची सण झाला पाहिजे व्यवस्थित.
हां, अच्छा, मला हे सांगा का जर सोन्याचे रेट अशाच प्रकारे जर वाढत राहिले तर भविष्यामध्ये काय होणार आहे?
आमच्यावर उपासमारीची वेळ येणार, त्याचं दुसरं काही पर्याय नाही ना त्याला.
म्हणजे ग्राहकच नसेल तर व्यवसाय नसेल.
ग्राहकच नसले तर काय करणार, व्यवसायच करणार का?
म्हणजे अशाच प्रकारचा हा जो भाव आहे तो जर वाढत गेला तर भविष्यामध्ये नक्की उपासमारीचं संकट जे आहे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहे आणि सोनार सुवर्णकार व्यावसायिक आहेत अमित अनकाईकर. मला हे सांगा अमित, भविष्यामध्ये हा जर सोन्याचा दर असाच जर वाढत राहिला तर काय परिस्थिती निर्माण होईल?
मुळात आता कारागीर तर संपलेलेच, पण थोडंफार काम चालू होतं. तर आता कसं आहे, मार्केट आमचं शेतकऱ्यांवर अवलंबून आहे. पण शेतकऱ्यांचे पण आता अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांना पण पीक पाणी नाही, काही नाही, त्यांना भाव नाही वगैरे नाही. तर तो एक विषय झाला आणि परत हा भाववाढीचा एक विषय झाला. तर हे दोन्ही एक संकटामुळे सराफ असो, सुवर्णकार असो, कारागीर असो, हे देशोधडीला लागले म्हणजे लागणारच आहे. असं जर असलं तरी पण मग आता आहे आम्हाला अपेक्षा आहे का भाव कमी होतील. शेतकरी जर सुखी असला तरच मग मार्केट चालेल, असं एकंदरीत आहे.
म्हणजे एकंदरीतच भविष्यामध्ये हे जे भाव आहे जर कमी झाले किंवा कमी होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर या ठिकाणी पूजेचा वेळ झालेला आहे आणि जवळपास हे मार्केट जे आहे जवळ बंद होण्याच्या बेतात आहे. ते कारागीर आहेत, मला सांगा काय परिस्थिती आहे नेमकं? तुम्ही कारागीर आहात, याच्यापूर्वीची परिस्थिती ना आजची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये काय अंतर आहे?
परिस्थिती लय बेकार आहे. हा,
आजच्या परिस्थितीत एकदम हे रोज कमाव रोज खाव असं झालेलं आहे. ते बी गिऱ्हाईक नाही, काहीच नाही.
मग आता नेमकं पुढे काय होणार?
पुढे काय, पुढे लय कठीण आहे. एवढं 2 लाख रुपये सोना होऊन जाईल, 1.5 लाख रुपये होईल, म्हणजे पुढे कसं काय होईल ते? धंदा पाणी नाही, बाकी शेतकरीकडे पैसा नाही आहे. शेतकरीकडे पैसा राहिल्यावर तेव्हा सिटीमध्ये येतो ते ते शेतकरी खरेदी करतो तेव्हा. तर त्याच्यामुळे ते काय आहे आयलं ते काय.
हे बरं का सर.
स्टॉप. त्यांच्या दुकानात घ्यायची ते आपल्याला. आपला जो व्यवसाय आहे तो आता कसा आहे?
फार गंभीर परिस्थिती झालेली आहे. जवळजवळ दुकान बंद करण्याची पाळी आलेली आहे. कारण सगळे जे गिऱ्हाईक आहे त्यांना जी अपेक्षा होती ती त्याचे डबल टिबल भाव होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे लोकांचं एकदम नाराज झालेले आहे. जे येतात भाव विचारतात आणि निघून जातात, दुसरं काही नाही.
म्हणजे पहिल्यासारखा आता धंदा राहिलेला नाही.
काहीच नाही, बिलकुल नाही.
पहिले जे आहे लोक दिवाळीचं सीझन असलं किंवा सण असला तर या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी करत असे.
आता हो.
पण आता सध्याची परिस्थिती जर आपण बघितली तर तुमच्या त्या संपूर्ण बाजारामध्ये शुकशुकाट आहे.
हो, ये काहीच नाही. हो, पहिले 8 दिवस आणि नंतर दिवाळीनंतर 8 दिवस इतकी गर्दी राहायची की मला जेवायला सुद्धा जाता येत नव्हतं. म्हणजे अशी परिस्थिती होती. आणि आता एकदम असं आहे का काहीच गिऱ्हाईकच नाही एकदम. म्हणजे दुकानं बंद करण्याची पाळी आलेली आहे एकदम.
म्हणजे एकंदरीतच सोन्याचे वाढलेले दर म्हणजे एक प्रकारे जर आपण म्हटलं तर ते गगनाला भिडलेले आहे आणि जर अशाच प्रकारे सोन्याचे भाव जर वाढत राहिले तर भविष्यामध्ये सुवर्णकार यांचा मोठा गंभीर प्रश्न या अनुषंगाने उपस्थित राहणार आहे आणि म्हणून शासनाने कुठंतरी याच्यावरती जे आहे नियंत्रण ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा या सुवर्णकार समाजाच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.